नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. राज्य सरकारनं दुधाला सात रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय, पण या निर्णयाचा फायदा दूध उत्पादकांऐवजी दूध संघांना होणार आहे. कारण या निर्णयानुसार दूध संघांनी पूर्वीच्या तीस ऐवजी आता अठ्ठावीस रुपये प्रति लिटर दूध दर देणं बंधनकारक करण्यात आलंय. आता त्यासाठी राज्य सरकारनं आठशे एकोणऐंशी कोटी रुपये निधीला मंजुरी दिली आहे. या संदर्भात राज्य सरकारनं गुरुवारी म्हणजे सव्वीस सप्टेंबर रोजी एक शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. दूध अनुदानातील वाढ शेतकऱ्यांऐवजी दूध संघासाठी केली जात असल्याचं त्यामुळे बोललं जात आहे. राज्य सरकारचे खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळेत अशी टीकाही आता दूध उत्पादकांकडून केली जाते आहे. मंत्रिमंडळ बैठकीत दुधाच्या अनुदानात दोन रुपये वाढ करण्यास मान्यता देण्यात आली होती. राज्यातील दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठीच दूध अनुदानात दोन रुपयांची वाढ केल्याचा दावा त्यावेळी राज्याचे पशुसंवर्धन व दुग्धविकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला होता. तसंच महायुती सरकारनं दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेतल्यामुळे विखे पाटील यांनी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवारांचं आभार सुद्धा व्यक्त केले होते. पण हा निर्णय दूध उत्पादकांऐवजी दूध संघांसाठी घेण्यात आल्याचं शासन निर्णयावरून स्पष्ट झालंय. राज्य सरकारच्या शासन निर्णयानुसार सहकारी आणि खाजगी दूध संघांनी दूध उत्पादकांना तीस रुपये प्रति लिटर दर दिला तर त्यावर राज्य सरकार दूध उत्पादकांना पाच रुपये अनुदान देत होतं. त्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजेच दूध उत्पादकांना पस्तीस रुपये प्रति लिटरचा दर मिळू शकत होता. पण आता मात्र दूध संघांनी अठ्ठावीस रुपये दर दिला तर त्यावर सात रुपये अनुदान राज्य सरकार देणार आहे. म्हणजेच अठ्ठावीस अधिक सात रुपये एकूण पस्तीस रुपये प्रति लिटर दरानंच दूध उत्पादकांना दर मिळणार असल्याचं शासन निर्णयावरून स्पष्ट झालंय. म्हणजे भलेही यातून दरवाढ होत असल्याचा दावा मंत्री करत असले तरीही वास्तवात मात्र पस्तीस रुपये दरानंच शेतकऱ्यांना दुधाचा दर मिळणार आहे. या निर्णयाची अंमलबजावणी एक ऑक्टोबरपासून राज्यात करण्यात येणार आहे. तसंच राज्य सरकारनं दूध गुणप्रतीमध्ये बदल केलेले नाही आहेत. या नव्या निर्णयानुसार तीन पूर्णांक पाच फॅट आणि आठ पूर्णांक पाच एस एन एफ साठी अठ्ठावीस रुपये प्रति लिटरचा दर देण्यात येणार आहे. पूर्वीच्या शासन निर्णयानुसार याच गुणप्रतीनुसार दूध उत्पादकांना तीस रुपये इतका दर देणं बंधनकारक होतं. त्यामुळे दूध अनुदानातील वाढलेल्या दरानुसार शेतकऱ्यांऐवजी दूध संघांचा फायदा होणार आहे असंच दिसतंय. याबद्दल सरकारला दूध संघांची काळजी असल्याची टीका अखिल भारतीय किसान सभेचे नेते डॉक्टर अजित नवले यांनी केली आहे. ते नेमकं काय म्हणाले ते एकदा पाहून घ्या.
तीस रुपयाचा दर द्यावा लागला तर कंपन्यांचं आणि दूध संघांचं नुकसान होतंय अशा प्रकारचा युक्तिवाद सातत्यानं कंपन्यांकडून केला जात होता. शेतकऱ्यांचं ऐकायला सरकारकडे वेळ नसला तरी सुद्धा कंपन्यांचं ऐकायला सरकारकडे पुरेसा वेळ आहे. सरकारने कंपन्यांचं ऐकलंय आणि आता त्यांना तीस रुपयाऐवजी अठ्ठावीस रुपये दिले तरी चालतील अशा प्रकारची सूट दिली आहे. दोन रुपयाचा जो तोटा होतोय तो भरून निघण्यासाठी कंपन्यांच्या हितासाठी अनुदानामध्ये वाढ करून पाच रुपयाऐवजी सात रुपयाचं अनुदान देण्याची परवानगी दिलेली आहे.
सरकारचा हा निर्णय अत्यंत शेतकरी विरोधी, जनता विरोधी आणि कंपन्या धार्जिणे आहे. आम्ही मागणी करतोय की कंपन्यांच्या तोट्याचं तुम्हाला इतकंच देणं घेणं आहे, थोडंफार देणं घेणं शेतकऱ्यांच्या तोट्याचंही बाळगा आणि शेतकऱ्यांचा जो प्रचंड तोटा उत्पादन खर्च वाढल्यामुळे होतोय तो भरून काढण्यासाठी तिजोरीची दारं उघडा, पाच रुपयाचं अनुदान दहा रुपये करा आणि त्या दहा रुपयातून शेतकऱ्यांचा तोटा भरून निघेल अशा प्रकारची पावलं टाका. आणि कंपन्या बिलकुल तोट्यात नाही, त्यांना जी सूट दिली अठ्ठावीस रुपये देण्याची त्याच्यात बदल करून तीस रुपये त्यांनी दूध उत्पादकांना दिले पाहिजेत, अशा प्रकारचं बंधन अधिक कठोरपणाने लागू करा, अशा प्रकारची मागणी किसान सभेच्या वतीने आम्ही करतो आहोत.
आता या दूध दर अनुदान वाढीची अंमलबजावणी एक ऑक्टोबरपासून राज्यात करण्यात येणार आहे. तसंच लाभार्थी दूध उत्पादकांच्या खात्यावर थेट लाभ हस्तांतरण म्हणजेच डीबीटीच्या माध्यमातून पैसे जमा करण्यात येणार आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारातील मागणी पुरवठ्याचं कारण देत दूध संघांकडून दरात कपात केली जात होती. त्यामुळे दूध दरातून उत्पादन खर्च वसूल होत नव्हता. परिणामी शेतकऱ्यांनी वेळोवेळी संताप व्यक्त करत आंदोलन सुद्धा पुकारलं होतं. त्यानंतर राज्य सरकारनं हिवाळी अधिवेशनात दोन महिन्यांसाठी दूध उत्पादकांना प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याची घोषणा केली होती आणि ही योजना सुद्धा राबवण्यात येणार होती. पण त्यामध्ये अटी शर्तीची पाचर मारली गेली. त्यामुळं दूध उत्पादक या योजनेच्या लाभापासून वंचित राहिले. पुढे या योजनेला मुदतवाढ देण्यात आली. त्यानंतर अतिरिक्त अर्थसंकल्पात अर्थमंत्री अजित पवारांनी पाच रुपये अनुदान योजना कायम ठेवण्याची घोषणा सुद्धा केली होती. परंतु बहुतांश शेतकरी अद्यापही दूध अनुदानापासून वंचित राहिलेले आहेत. काही शेतकऱ्यांना जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचं अनुदान आता ऑगस्ट महिन्यामध्ये जमा करण्यात आलंय. आता दूध उत्पादकांना दिलासा देण्यासाठी अनुदान दरात दोन रुपयाची वाढ केल्याचा दावा केला जात असला तरीही अनुदानाचा लाभ दूध उत्पादकांपेक्षा दूध संघांना अधिक प्रमाणात होणार आहे हेच दिसतंय. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतोय का? कमेंट बॉक्समध्ये हो वाटत असेल तर हो, नाही वाटत असेल तर नाही, नक्की कमेंट करा. मी दररोज संध्याकाळी सहा वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.